Audio Jungle.
Nanded येथे शिवसेना उबाठा गटाचे सरकार विरोधात आंदोलन. नांदेड आज दिनांक अकरा ऑगस्ट दुपारी बारा वाजता शहरातील महात्मा फुले पुतळ्या I T I जवळ शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. तर भ्रष्ट मंत्र्याच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रभर जन आक्रोश आंदोलन सरकारच्या विरोधात करण्यात आले. यावेळी शिवसेना प्रमुख भुजंग पाटील, शिवसेना महानगर प्रमुख प्रकाश मारमवार, संपर्क प्रमुख बबनराव बारसे, ज्योतिबा खराटे सह शिवसेनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आज या भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात पूर्ण महाराष्ट्रामध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्याच धर्तीवर आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आज I T I या ठिकाणी धरणे आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे. जे भ्रष्ट मंत्री आहेत, जे भरत गोगावले, जे जादूटोणा करतात, घरी महाराजांना बोलून त्यांच्या अंगात आलेलं बाहेर काढतात, म्हणजे यांच्या अंगात असे असं आलेलं आहे की भ्रष्ट पैसा खाऊन मात जे आलेलं आहे ते बाहेर काढण्यासाठी आणि अजून काही पैसे खाण्यासाठी कशी बुद्धी यावी यासाठी त्यांनी ते महाराजांना बोलून ते कार्यक्रम केलेला आहे. त्याचप्रमाणे आमदार संजय गायकवाड हा अश्लील भाषेत शिवीगाळ करून कॅन्टीनमधील एका गरीब वेटरला बनेन आणि टावेल घालून त्याला लाज वाटली पाहिजे. एका गरीब का कार्यकर्त्याला, हॉटेलमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला येऊन मारहाण करतो. तसेच या महाराष्ट्राचे गृहमंत्री योगेश कदम, त्यानंतर हद्दच संपून टाकली. त्याच्या आईच्या नावानं डान्स बार खोललं आणि त्या ठिकाणी पोलीसची धाड पडली आणि ते कळालं की हे योगेश कदम याच्या आईच्या नावानं आणि राम माजी मंत्री रामदास कदम यांच्या पत्नीच्या नावानं हे डान्स बार आहे. यांना लाज वाटली पाहिजे. एवढा पैसा खाऊन खाऊन यांना पचत पचत नाही तरी पण बाया नाचून पैसे कमवायला हे बाहेर निघाले त्यातल्या त्यात. आणि त्या डान्स बार कोणाच्या नावानं, तर स्वतःच्या आईच्या नावानं, स्वतःच्या माईच्या नावानं. असे हे भ्रष्ट सरकार यांचा त्वरित राजीनामा घ्यावा यासाठी आज नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जन आक्रोश धरणे आंदोलन या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि जर ताबडतोब राजीनामे नाही घेतल्यास हे धरणे आंदोलन यापुढे तीव्र होणार असे जाहीर आवाहन मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने करतो.
आणि तुमच्या शिवसेनेमध्ये होते तेव्हापासूनही त्यांच्या आईच्या नावानं जो डान्स बारचा लायसन होतं ते होतं. आताच का त्याचा विषय?
नाही नाही त्याच्या त्याच्या आईच्या नावानं जे लायसन लाय लाय लायसन्स होतं लायसन्स होतं तो बारचं लायसन होतं.
राजकारण करतोय आपण.
आता गृहमंत्री झाल्याच्या नंतर त्यानं त्याच्या आईच्या नावानं डान्स बारचं लायसन घेतलेलं आहे. अगोदरचं असं नाही. शिवसेनेत असताना उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब असे अश्लील कामं करण्यासाठी आणि भ्रष्ट कामं करण्यासाठी परवानगीच देत नव्हते. त्यामुळं पहिला हा रजिस्ट्रेशन नव्हतं, आता रजिस्ट्रेशन काढलेलं आहे.
ओके दादा.
धन्यवाद, आभारी, सगळं मीडियाचे आभारी.
ए मनोज, मनोजला बोलव. ए मनोज,
ठीक आहे, थोडं मागे.
आपलंच मागे.
हा, बस बस, जमलं.
आजा.
आज अ, सरकारच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक काय काय करून अ, आंदोलन केलेलं आहे?
या महाराष्ट्रामध्ये पाच कलंकित मंत्री आहेत.
आज उद्धव साहब के ओर से पूरे महाराष्ट्र में
त्या मंत्रीचा कारभारी देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसला अक्कल येण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज नांदेड जिल्हा शिवसेनेतर्फे, महानगर शिवसेनेतर्फे आज पाच मंत्र्याचा राजीनामा घेण्यासाठी, जे पाच मंत्री आहेत, एक अघोरी विद्या करणारा, एक नोटा नाचणारा, एक डान्सबारवाला, असे पाच मंत्री जे काय ना या महाराष्ट्राला कलंकित झालेले आहेत, अशा मंत्र्याला काढण्यासाठी आज आम्ही देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष वेधण्यासाठी, या महाराष्ट्रातील जनतेला न्याय देण्यासाठी आम्ही नांदेड जिल्हा शिवसेना व महानगर शिवसेनेतर्फे आज धरणे आंदोलन करतो.
जन आक्रोश मोर्चा करा है. वो धरती पर आज नांदेड़ जिले के ओर से शिवसेना के तरफ से आज जन आक्रोश मोर्चा रहने वाला है. जो भ्रष्ट मंत्री है उनके अपोज में जो मंत्री है, जो योगेश कदम है गृह मंत्री, खुद के माँ के नाम पे डांस बार का लाइसेंस निकाल के वहाँ औरतां नचाता है. दूसरा मंत्री संजय सिरसाट अंडरवेल पे घर पे बैठ के गुत्तेदारों को
पत्ते पत्ते खेळून पत्ते खेळून पत्त्याचा उल्लेख होता ना त्याच्यात.
आज
और दो नंबर वाले धंधे लोगों को घर पे बुला के बैग में भर के पैसे
नांदेड जिल्हा शिवसेना व महानगर शिवसेनेतर्फे जे पाच मंत्री आहेत कलंकित मंत्री आणि कृषी मंत्री ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे पत्ते खेळून, त्याच्या निषेधात आम्ही पत्ते खेळलो आहेत आणि पत्त्याचा डाव याच्यानंतर क्रीडा मंत्र्यांनी खेळावा आणि राजीनामा द्यावा, यासाठी आम्ही पत्ते खेळून क्रीडा मंत्र्याचा जाहीर निषेध करतो.
बेड पे रख के पैसे लेता है और बोल सिगरेट पीते बोलता है मेरा कुछ भी कोई भी कर नहीं सकता. ऐसे भ्रष्ट और दादागिरी करने वाले मंत्री, उनका राजीनामा लेने के वास्ते आज हम मांगनी की है और ये मांगनी मान्य नहीं करी तो और उग्र आंदोलन करने वाले हैं, ऐसा मैं जाहिर करता हूँ.